नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग बेचाळीस. आरोहीने आपली बॅग भरायला सुरुवात केली होती. आधीच खंडूमुळे तिला चोरी करावी लागली होती. अशामध्ये आणखी ती या घरामध्ये राहिली तर खंडू तिच्याकडून आणखी वाईट कृत्य करून घ्यायला कमी करणार नव्हता. त्यात जान्हवीच्या जीवाला धोका होता. म्हणून आरोहीचं या सर्वांपासून दूर जाणं गरजेचं होतं. पण आपल्या या निर्णयावर विश्वजित कसा रिॲक्ट करेल हे तिला माहीत नव्हतं. सध्या तरी तिने तो विचार बाजूला सारला होता, कारण विश्वजित तिचा राहिलाच नव्हता. लवकरच त्रिशासोबत त्याचं लग्न होणार होतं. त्यानंतर ती कधीच विश्वजितला आपल्या आयुष्यात थारा देणार नव्हती. म्हणून आत्ताच या सर्वांपासून बाहेर पडणं गरजेचं होतं. यावेळी आरोही कुठेतरी दूर जाणार होती, जिथे कोणीही तिचा शोध घेणार नव्हतं. नाहीतर बाहेरच्या जगामध्ये खंडू तिला सुखाने जगू देणार नव्हता आणि त्याच्यासोबत दोन हात करण्याची ताकद तिच्यामध्ये नव्हती. म्हणून तिने जो निर्णय घेतला होता तोच योग्य होता. आरोही बॅग घेऊन बाहेर आली तशी जान्हवीची नजर तिच्यावर पडली. आरोही, तू बॅग घेऊन कुठे निघाली आहेस? जान्हवीने विचारलं. मी काही दिवसांसाठी गावी चालली होती. मामींची तब्येत ठीक नाही म्हणून त्यांनी बोलावलं होतं. तू काळजी करू नको, मी लवकरच येईल. आरोही खोटं सांगितलं. ओ अच्छा, विश्वजित भाईंना तसं सांगितलं आहे ना? नाहीतर ते चिडचिड करतील आणि तुलाच ओरडा खावा लागेल, जान्हवी म्हणाली.
मला नाही वाटत त्यांना काही फरक पडेल. येते मी, माझी ट्रेन मिस होईल, आरोही म्हणाली. त्यावेळी अमित, अमृता, राकेश आणि रीटा तिथेच उपस्थित होते. आरोहीच्या जाण्याचं दुःख फक्त अमित यांच्या चेहऱ्यावर दिसत होतं, कारण तिच्या घर सोडून जाण्याचे कारण फक्त त्यांनाच माहीत होतं. काही गरज लागली तर निसंकोच सांगायचं, विसरू नको, मी तुला मुलगी मानले आहे, अमित तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. आरोहीने हो मध्ये मान हलवली आणि घराबाहेर जाण्यासाठी निघाली. थांब, त्रिशाच्या आवाजाने तिची पावलं जागीच थबकली. त्रिशा तिच्याच दिशेने येत होती. विश्वजितला आपल्यासमोर पाहून तिने नजर चोरली. काय झालं मॅडम? आरोहीने विचारलं. त्रिशाने खाडकन तिच्या कानाखाली ठेवून दिली, जे कोणालाही अपेक्षित नव्हतं. त्रिशा, ही काय पद्धत झाली? तिच्यावर हात उचलण्याचा तुला काहीही अधिकार नाही, विश्वजित गुस्सात म्हणाला. मी असं का केलं हे सांगेन, पण त्याआधी पोलिसांना बोलव. या मुलीला पोलिसांच्या हवाली केल्यानंतर काय तो सोक्षमोक्ष लागेल, त्रिशा म्हणाली. तिला माहीत होतं की आज आरोही घर सोडून जाणार आहे, म्हणून तिने मुद्दाम विश्वजितला घरी थांबवलं होतं. हे तू काय बोलत आहेस? आणि आरोही, मला न सांगता तू कुठे चालली आहेस? विश्वजितने विचारलं. त्याच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आरोहीजवळ नव्हतं. विश्वजितने काहीतरी विचारलं, आरोही, सांग ना, तू काय कांड करून चालली होतीस? तुला काय वाटले तू रात्रीच्या अंधारामध्ये दुष्कृत्य करशील आणि आम्हाला समजणार नाही? माझी नजर नेहमी तुझ्यावर असते. सांग सर्वांना तू काय केलं आहेस ते. त्रिशाने पूर्ण ताकदीनिशी तिचे केस ओढले तशी आरोही कळवळली. भाई, थांबव तिला, जान्हवी ओरडली. विश्वजितने तिच्यापासून आरोहीची सुटका केली.
तुझा हा बिहेवियर चेंज कर. ती गरीब आहे याचा अर्थ असा नाही तू तिच्यासोबत कशीही वागशील, विश्वजीत ओरडला. विश्वजीतने काय सांगितलं समजत नाही का तुला? तू आत चल पाहू. अमृताने तिचा हात पकडला. त्रिशामुळे परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता होती. तुम्हाला कल्पना नाही मॉम, ही मुलगी चोर आहे. हिने आपल्या घरामध्ये चोरी केली आहे. तुम्हाला खोटं वाटत असेल तर तिजोरी उघडून पहा, त्यामध्ये दागिने आणि पैसे गायब असतील, त्रिशाने सांगितलं. तसा सर्वांना धक्का बसला. अभिजित आणि सिद्धार्थ पण त्या ठिकाणी आले होते. त्यांना पण हे अपेक्षित नव्हतं. तू खोटं बोलत आहेस. आरोही असं कधीच करणार नाही. विश्वजीतचा तिच्यावर ठाम विश्वास होता. पण त्याचे शब्द किती पोकळ आहे ते लवकरच समजणार होतं. पाहिलं अंकल, विश्वाचा माझ्यापेक्षा जास्त विश्वास या कालच्या मुलीवर आहे. हेच कारण होतं म्हणून मला ही मुलगी माझ्या डोळ्यासमोर नको होती, त्रिशा म्हणाली. पाटील मेन्शनमध्ये नोकरांना पण सन्मानाने वागवले जाते. तू कोणावरही खोटे आरोप करशील जे मला चालणार नाही. आरोही गरीब आहे म्हणून तू नेहमी तिच्यासोबत असं वागत असते. तुला नको असेल तर मी स्वतः तिला या घरातून बाहेर काढतो. मग तर झालं, विश्वजीत स्वतःचा राग कंट्रोल करत म्हणाला. ही मुलगी या घरातून जाणार आणि तू स्वतः तिला धक्के मारून या घरातून हाकलून देणार. पण त्याआधी मी जे सांगितलं आहे त्याची शहानिशा कर, त्रिशाने सांगितलं. तसे राकेश आतमध्ये गेले. परिस्थिती हाताबाहेर जाईल याची आरोहीला कल्पना नव्हती. या जाळ्यामध्ये ती पुरती अडकली होती. काही वेळाने राकेश बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग खूप काही सांगून जात होता.
काय झाले डॅडी? अभिजितने विचारलं. त्रिशा खरं बोलत होती. तिजोरीतील कॅश आणि दागिने गायब आहेत, राकेशने सांगितलं. पाहिलं, मी सांगितलं होतं ना, ही मुलगी दिसायला साधीभोळी दिसते, पण एक नंबरची शातीर आहे. हिने गोड बोलून आपल्याला फसवलं आहे. तिला पोलिसांच्या ताब्यात द्या, त्याशिवाय ती सुधारणार नाही, त्रिशा म्हणाली. वेट त्रिशा, चोरी आरोहीने केली आहे याचा आपल्याजवळ पुरावा नाही, म्हणून आपल्याला घाई करून चालणार नाही. आपल्या बंगलोवर बरेच सर्वंट आहेत, म्हणून एकाला टार्गेट करून चालणार नाही, अभिजितने सांगितलं. त्याचा आरोहीवर विश्वास होता. सत्य शोधून काढायचं असेल तर आपल्याला आरोहीच्या रूमची झडती घ्यावी लागेल. त्याशिवाय आरोहीवर कोणीही आरोप करणार नाही, अमित म्हणाले. तसा अभिजित आणि सिद्धार्थ तिच्या रूमची झडती घेण्यासाठी आतमध्ये गेले. रीटाची नजर आरोहीच्या बॅगवर गेली आणि तिने नोकरांना सांगून बॅगची झडती घ्यायला सांगितली. पण बॅगमध्ये काहीच नव्हतं. रूममध्ये काही सापडलं नाही. याचा अर्थ आरोहीने चोरी केली नाही, अभिजितने सांगितलं. मी सांगितलं होतं ना, आरोही असं कधीच करणार नाही. आणि ती घर सोडून चालली नव्हती, ती गावी जाऊन पुन्हा येणार होती. जान्हवीचा तिच्यावर पूर्ण विश्वास होता. तशी त्रिशा मोठमोठ्याने हसायला लागली. मला पण हेच ऐकायचं होतं. मला माहीत होतं की आरोहीजवळ पैसे मिळणार नाही. मी मुद्दाम शांत राहिले होते, कारण मला पाहायचं होतं की आरोही स्वतःची चूक मान्य करते की नाही. पण ही मुलगी कोणत्या मातीची बनली आहे काय माहीत. हिचं रक्त खराब आहे. माहीत नाही हिने कोणाच्या पोटी जन्म घेतला आहे. हिचे आई वडील पण तिच्यासारखे चोर असतील, म्हणून त्यांच्या पोटी अशी चोर जन्माला आली, त्रिशा म्हणाली. त्रिशा, तोंड सांभाळून बोल, विश्वजितने तिला शांत केलं, कारण आरोहीचं सत्य फक्त त्यालाच माहीत होतं.
तुम्ही सर्वजण शांत बसा आणि चोरी कोणी केली आहे आधी ते शोधून काढा, राकेश गरजले. चोर कोण आहे हे मला माहीत आहे. रामू काका, सिक्युरिटी गार्ड यांना त्या माणसाला घेऊन यायला सांगा, त्रिशाने ऑर्डर दिली. तसे रामू काका बाहेर गेले. विश्वजितने एक कटाक्ष आरोहीवर टाकला. ती खाली मान घालून उभी होती. अजून तरी तिच्या ओठातून एक शब्दही बाहेर पडला नव्हता, ज्याचा विश्वजितला राग आला होता. पुरावे तिच्या विरोधात असेल तर मनात असूनही तो काहीही करू शकत नव्हता. काही वेळाने सिक्युरिटी गार्ड खंडूला घेऊन आतमध्ये आले. तशी आरोही भीतीने थरथरू लागली. असं काही होईल याचा विचार तिने स्वप्नातही केला नव्हता. या बॅगमध्ये चोरलेलं सोनं आणि पैसे आहेत. आम्ही रात्रीच याला ताब्यामध्ये घेतलं होतं, सिक्युरिटी गार्डने सांगितलं. हा काय प्रकार चालला आहे? हा साधारण माळी आहे. मग या माणसाजवळ तिजोरीमधील वस्तू कशा काय आल्या? रीटाने विचारलं. सर्वांना बरेच प्रश्न पडले होते, ज्याचं उत्तर आरोहीजवळ होतं, पण ती मात्र मूग गिळून बसली होती. तू सांगणारच आहेस की मी सांगू आरोही? त्रिशा हळूच आरोहीच्या कानात म्हणाली. यावेळी त्रिशाच्या चेहऱ्यावर खूनशी भाव होते. तिने आरोहीला पूर्णपणे काबीज केलं होतं. आरोहीने स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला तरीही त्याचा काहीच उपयोग झाला नसता. कोण आहेस तू? विश्वजितची जळजळीत नजर खंडूवर पडली तसा तो रडायला लागला. माफ करा मालक, माझी काहीच चूक नाही. हा प्लॅन आरोहीचा होता. तिनेच मला गावावरून बोलावून घेतलं होतं. खंडू हात जोडून गुडघ्यावर बसला होता. तसं सर्वांनी आरोहीच्या दिशेने पाहिलं.
आरोही, हे सर्व तू केलं आहेस? जान्हवी पण रडायला लागली होती. तसे सिद्धार्थ आणि अभिजितने तिला सावरलं. हा काय प्रकार आहे आरोही? विश्वजीतच्या आवाजाने तिला धडकी भरली होती. पण आरोही काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिला काय विचारतो? सत्य काय आहे ते मी तुला सांगते. जेव्हापासून हा माणूस आपल्या इथे काम करण्यासाठी आला आहे, याची नजर नेहमी आरोहीवर असते. तो नेहमी तिला चोरून पाहत असतो, जे मी खूप आधीच हेरलं होतं. या बाबतीत मी त्याच्याजवळ विचारपूस केली होती, पण हा माणूस काहीच सांगायला तयार नव्हता. त्या दिवसापासून मी या दोघांवर नजर ठेवायला सांगितली होती आणि शेवटी माझा शक खरा ठरला. ज्या दिवशी आपण फॅमिली डिनरसाठी बाहेर गेलो होतो तेव्हा आरोही मुद्दाम घरी थांबली होती. त्याच दिवशी तिने तिजोरीतील सोनं आणि पैसे गायब केले आणि या माणसाच्या हातामध्ये दिले. प्लॅननुसार हा माणूस काल रात्रीच पळून जाणार होता, पण माझ्या सांगण्यावरून सिक्युरिटी गार्डने त्याला रोखले. कोणाला संशय यायला नको म्हणून आरोही घर सोडून चालली होती. म्हणजे आपल्याला ती कधीच सापडली नसती आणि हे दोघे पुन्हा नवीन सावजाच्या शोधात निघाले असते. बाहेरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवण्याचा परिणाम काय असतो हे तुला समजले असेल विश्वजीत, त्रिशा म्हणाली. आरोहीचं खरं रूप सर्वांसमोर आलं होतं. बाप रे, काय भयानक मुलगी आहे. नशीब तिने आपल्या जानूला काही केलं नाही. पाहिलं विश्वजीत, तुझा एक चुकीचा निर्णय आपल्या जीवावर बेतू शकला असता, अमृता म्हणाली. आरोही असं काही करेल हे विश्वजीतला स्वप्नातही वाटलं नव्हतं. आता तू जे काही म्हणाला ते खोटं होतं ना? सांग. विश्वजीतने खंडूची कॉलर पकडली आणि त्याला बेदम मारायला सुरुवात केली.
माझी काहीच चूक नाही मालक. आरोहीसोबत माझं लग्न ठरलं आहे. तिच्या सांगण्यावरून मी मुंबईला आलो होतो. तिने सांगितलं होतं की आपण मोठा हात मारू आणि दूर कुठेतरी निघून जाऊ. मी तिच्या बोलण्यात आलो होतो. आरोही, तू काही बोलत का नाही? खंडू साफ खोटं बोलत होता. तसा विश्वजितने आपला मोर्चा आरोहीच्या दिशेला वळवला. या माणसाने जे काही सांगितलं ते खरं आहे? फक्त हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायचं. विश्वजित तिच्यावर डोळे रोखत म्हणाला. यावेळी दोघेही अगदी जवळ होते. आरोही, मी काहीतरी विचारलं. विश्वजित पुन्हा तिच्यावर गरजला. तिने नजर वर करून विश्वजितकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांमध्ये राग, द्वेष आणि प्रेम याचे मिश्रित भाव होते. तिने विश्वजितला सत्य सांगितलं असतं, त्याने पण आरोहीवर विश्वास ठेवला असता, पण तिला या सर्वांपासून दूर जायचं होतं. बोल आरोही, मी वाट पाहत आहे, विश्वजितने विचारलं. तसे आरोहीने हो मध्ये मान हलवली. तसा विश्वजितचा पारा चढला आणि त्याने खाडकन आरोहीच्या कानाखाली वाजवली. चालती हो, पुन्हा माझ्यासमोर आली तर मी तुझा जीव घेईल. विश्वजितचा राग पाहून काही वेळासाठी सर्वजण घाबरले होते. तिने आपली बॅग उचलली आणि घराबाहेर पडली. जान्हवी, सिद्धार्थ आणि अभिजित यांना तिचं वाईट वाटत होतं. आरोही चुकीची नाही हे त्यांचं अंतर्मन त्यांना सांगत होतं, पण पुरावे तिच्या विरोधात असल्यामुळे त्यांना पुढे काही बोलता येत नव्हतं. शेवटी आरोही त्याच्या आयुष्यामध्ये जशी आली तशी गेली होती. तिचं स्वप्न अपूर्ण राहिलं होतं. शेवटी म्हणतात ना, प्रेम हे सर्वांच्या नशिबात नसतं आणि तेच आरोहीच्या बाबतीत झालं होतं. क्रमश. पुढील भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.